सावधान, तुमचे तुमच्या मुलांवर लक्ष आहे का? अल्पवयीन मुली या प्रेमाच्या मायाजाळात जास्त अडकताना दिसत आहेत. वयात येणाऱ्या 13 ते 17 वर्ष वयाच्या मुलींचे बेपत्ता होण्याचे प्रमाण वाढले आहे. यापैकी 90% मुली या प्रेम प्रकरणातून घर सोडल्याचे समोर आले आहे. तर काही प्रकरणात प्रियकराकडून प्रेयसीला ठार मारण्याचे प्रकारही समोर येत असतात. अशाच प्रकारची एक धक्कादायक घटना ठाण्यातील बाळकुम परिसरात घडली असून यात अल्पवयीन प्रियकरावर अल्पवयीन प्रेयसीला जिवंत जाळण्याचा आरोप करण्यात येत आहे. सदर घटनेत मुलगी 80% भाजली असून ती मुंबई येथील KEM रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत आहे. सदर 17 वर्षाची मुलगी ही ठाण्यात आपल्या आईसोबत राहत होती, तर तिचा प्रियकर ही ठाण्यातील आहे. काही दिवसांपूर्वी या दोघांमध्ये किरकोळ वाद झाल्याचे म्हटले जात असून 24 ऑक्टोबर रोजी दुपारी तिच्या घरातून अचानक धूर निघू लागला. त्यानंतर तिच्या प्रियकरानेच तिला ठाण्यातील शासकीय रुग्णालयात दाखल केले. यात प्रेयसीला प्रियकराने जाळले की तिने स्वतःहून आत्महत्येचा प्रयत्न केला याबाबत पोलीस तपास करीत आहेत. या घटनेने संपूर्ण ठाण्यात खळबळ उडाली आहे. एक किरकोळ वाद आणि त्यातून एक निरागस मुलीचा संपूर्ण जीवनाशी सुरू झालेला संघर्ष समोर आला आहे. आकड्यांवर नजर टाकल्यास 2001 ते 2016 दरम्यान मुलींविरोधातील अत्याचारात 889 टक्क्यांनी वाढ झाली आहे. 2001मध्ये 10,814 तक्रारी दाखल झाल्या, तर 2016मध्ये ही संख्या 5,95,089वर पोहोचली. नॅशनल क्राईम रेकॉर्डच्या आकडेवारीनुसार 2015-16मध्ये अल्पवयीन मुलींच्या बलात्काराच्या संख्येत 400 टक्क्यांनी वाढ झाली होती, तर 2025 साली यात प्रचंड वाढ झाली आहे. सध्या देशात दिवसाला हजारो मुलींवर अत्याचाराच्या घटना घडत आहेत. बाल लैंगिक अत्याचार कायद्यात सुधारणा करूनही अत्याचार थांबताना दिसत नाहीत. त्यामुळे आपणच आपल्या मुलांवर करडी नजर ठेवण्याची जबाबदारी पालकांवर आली आहे.
24 ऑक्टोबरला आपल्या इथे बाळकुम परिसरामध्ये आपल्याला एक सकाळी 11:30 ते 12च्या दरम्यान एक 17 वर्षाच्या मुलगी पेटलेली आहे आणि तिला सिव्हिल हॉस्पिटल इथून KEM हॉस्पिटलला ॲडमिट केल्याची माहिती मिळालेली होती. तर तिथे आपण KEM हॉस्पिटलला जाऊन माहिती घेतली असता तिच्या आईने सांगितलं की सकाळी ती घरी आली, त्यावेळी तिचा मित्र जो आहे तो पण घरी आलेला होता. दोघं घरामध्ये असताना जळालेली अवस्थेमध्ये होती. त्याच मुलाने तिला सिव्हिल हॉस्पिटलला आणलेलं होतं. त्याच मुलाने तिला काहीतरी केलं असावं अशी आईची तक्रार असल्या कारणाने आपण CR number 790/2025 प्रमाणे खुनाचा प्रयत्न हा गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्याच्यामध्ये जो विधी संघर्ष बालक आहे त्याला ताब्यात घेऊन बाल न्यायालयासमोर हजर करून बाल न्यायालयाने त्याला बाल सुधारगृहामध्ये ठेवलेलं आहे.